जगद्गुरु तुकोबारायांची परीक्षा घेण्याकरता वैकुंठावरून आईसाहेब रुक्मिणी आल्या. कारण भगवंताच्या मुखातून ऐकलं होतं, या मृत्यू लोकामध्ये माझा दास्यत्व करणारा, माझी भक्ती करणारा एकच आहे, देहू गावामध्ये तुकोबा नावाचा. रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, देवा तुम्ही सांगता त्याच्यावर काही माझा विश्वास बसत नाही, कारण देव चतुर देव चतुर चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. अहो तुम्ही चतुर आहात, बोलण्यामध्ये फसवाल, माझा विश्वास नाही तुमच्यावरती, मी परीक्षा घेऊन पाहिन. तुकोबाराय सांगतात, खऱ्या हरिभक्ताची परीक्षा घेऊ नकोस रुक्मिणी, अगं हरशील, पश्चाताप होई तुला. रुक्मिणी आईसाहेब सांगतात, नाही, मी परीक्षा घेऊन पाहीन. आणि जगद्गुरु तुकोबारायांची परीक्षा पाहण्याकरता रुक्मिणी आईसाहेब म्हातारीचा वेश धारण करून देहू गावामध्ये आल्या आणि विचारायला लागल्या, तुकाराम महाराजांचं घर कुठे आहे? त्यावेळेला तुकोबारायांना कुणी महाराज म्हणत नव्हतं. आपल्याला जर कुणी तसं बोललं ना दादा, तर आपली तळपायाची आग मस्तकात जाते. त्यावेळेला तुकोबारायांना लोक येडा तुक्या असं म्हणायचे. लोकांनी सांगितलं महाराज वगैरे कुणी नाही, पण एक तुक्या आहे, लोक तर त्याला येडा म्हणतात. रुक्मिणी आईसाहेब सांगतात, हो त्यालाच भेटायचंय मला. सांगितलं जा पुढे चौकात, तिथं आहे मोठा वाडा त्याचा. रुक्मिणी आई साहेब म्हातारीचा वेश धारण करून जगद्गुरु तुकोबारायांच्या दारात उभ्या आहेत आणि आवाज दिला, तुकाराम महाराज आहेत का घरामध्ये? तुकोबारायांच्या गळ्यात वीणा आहे, हातामध्ये चिपळ्या आहेत आणि अखंड भगवंताचं स्मरण चालू आहे. ज्या वेळेला आवाज ऐकला त्यावेळेला तुकोबाराय बाहेर आले. बाहेर आल्याबरोबर समोर त्या आजीबाईंना पाहिलं, म्हणजे म्हातारीच्या वेशातला त्या रुक्मिणी आईसाहेबांना पाहिलं, वाकले, नमस्कार केला आणि विचारलं, आईसाहेब कोण हवंय तुम्हाला? सांगितलं, मला तुकाराम महाराज हव्यात. महाराज म्हणतात, महाराज वगैरे कुणी नाही, पण या देहाला तुक्या असं म्हणतात. लोक तर येडा म्हणतात, पण भगवंताचा दास आहे, भगवंताची भक्ती करतो, भगवंतावरती अपार विश्वास आहे माझा, माझ्या पांडुरंगावरती अपार श्रद्धा आहे माझी. रुक्मिणी आईसाहेब सांगतात, हो तुम्हालाच भेटायचं आहे मला. तुकोबाराय म्हणतात, आईसाहेब काय काम काढलं माझ्याकडं, आणि काही मागाल तर माझ्याकडं देण्यासारखं काही नाही हो. आतापर्यंत जेवढं होतं तेवढं सगळं समाजाला देऊन टाकलं, आता राहिलंय काय माझ्याकडं? जाळून संसारा बैसलो अंगणी, आता माझी खूप मोडकी आहे आणि त्याच्यामध्ये तुटकी बाज आहे, त्याच्यामध्ये फाटलेल्या गोधड्या आहेत, आता काही नाही आईसाहेब माझ्याकडे देण्याकरता. जगाची मालकीन होती दादा, आपल्या घरातली मालकीन सांगते हो कुठल्या कपाटात काय ठेवलंय, आपल्याकडे किती साड्या आहेत, आपली घरातली मालकीन सांगते, हा विश्वाची मालकीन आहे, तिला माहित नाही का तुकोबारायांच्या घरात काही आहे का नाही ते. ती म्हटली, तुकोबाराया तुमच्याकडे आहे आणि ते हवंय मला. महाराज म्हणतात, आई साहेब जर असेल ना माझ्याकडं तर नक्कीच देईन मी तुम्हाला, तर नसेल तर कुठून देऊ?
आईसाहेब म्हणतात, नाही नाही, आहे तुमच्याकडं आणि ते मला हवंय. तुकोबाराय सांगतात, आईसाहेब मागा काय मागायचंय ते. तुकोबारायांना त्या आईसाहेबांनी सांगितलं, म्हणे तुकोबाराया मला एक साडी हवी आहे. साडी फक्त एवढं ऐकलं आणि तुकोबारायांच्या काळजात धस्स झालं. तुकोबारायांच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी झाली. कारण गोळवे सावकाराची पोरगी, श्रीमंताची पोरगी आपल्या मागं आली, पण तिला कधीच एखादी आपण साडी जास्तीची घेऊ शकलो नाही. जिजाबाईंच्या अंगावरती एकच साडी, ओल्या पडद्यानं आंघोळ करायची, पुन्हा ती साडी पिळायची, वलनीवरती वाळत टाकायची आणि साडी वाळेपर्यंत मोरीमध्ये तसंच गुडघ्यात मान घालून खाली बसायचं. तुकोबाराय स्तब्ध झाले आणि आईसाहेबांना सांगितलं, आईसाहेब देईन मी तुम्हाला, पण आज नाही, मंगळवारच्या दिवशी या, मंगळवारच्या दिवशी देईन मी तुम्हाला साडी. मंगळवारचा दिवस निवडला, कारण मंगळवारच्या दिवशी देहूगावचा बाजार भरायचा. जिजाबाई आवली आठवड्यातून एकदाच आंघोळ करायच्या, एकदा आंघोळ करायची, ओल्या पडद्यानं आंघोळ करायची, पुन्हा ती साडी काढायची, पिळायची आणि वलनीवरती वाळत टाकायची आणि साडी सुकेपर्यंत गुडघ्यात मान घालून साडी सुकायची वाट बघत बसायची. तुकोबारायांनी सांगितलं, आई साहेब या मंगळवारी, मंगळवारच्या दिवशी देईन मी तुम्हाला साडी. आठ दिवस निघून गेले. मंगळवारच्या दिवशी आईसाहेब तुकोबारायांच्या दारात आल्या. त्यांना वाटलं महाराज कुठेतरी निघून गेले असतील, पण तुकोबाराय घरातच होते. गळ्यात विणा होता, हातात चिपळ्या होत्या. आवाज दिल्याबरोबर तुकोबाराय बाहेर आले आणि हात जोडून सांगितलं, म्हणे आईसाहेब देणार आहे मी तुम्हाला, पण थोडा वेळ थांबावं लागेल. आईसाहेबांनी सांगितलं, हरकत नाही महाराज, मी थांबायला तयार आहे. तुकोबाराय वाट पाहायला लागले, माझी जिजाबाई, माझी आवली आंघोळीला कधी जातीये. इकडं आवली जिजाबाई आंघोळी करता मोरीमध्ये गेल्या, ओल्या पडद्यानं आंघोळ केली, ती साडी अंगावरची काढली, पिळली, वलनीवरती वाळत टाकली आणि गुडघ्यात मान घालून साडी सुकायची वाट जिजाबाई पाहायला लागल्या. दादा इकडं तुकोबाराय चोर पावलानं लटक्या पावलानं मोरीजवळ जातात, हळूच वलनीवरची साडी ओढतात, त्या साडीची घडी घालतात आणि जगाच्या मालकिनीच्या समोर साडी देण्याकरता असा हात तुकोबारायांनी समोर केला. अरे हात ती साडी घेण्याकरता जगाची मालकीन ज्या वेळेला हात पुढं करते ना दादा, त्यावेळेला जगाच्या मालकिनीच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे धन्य तुकोबा समर्थ, ज्याने केला हा परमपुरुषार्थ. एक साडी बायकोची ती देताना सुद्धा मागं पुढं पाहिलं नाही. साडी घेतली आणि निघून गेले आई साहेब तुकोबारायांच्या दारातून. इकडे जिजाबाई वाट बघतायत, माझी साडी सुकली असेल, आणि साडी घेण्याकरता असा हात वलनीकरावरती केला, जसा हात वर केला तसं कुठंच साडी हाताला लागेना. जिजाबाई उठल्या, इकडे तिकडे बघायला लागल्या, कुठंच साडी दिसेना. अरे विचार करा काय त्या माऊलीच्या अंतःकरणामध्ये वादळ उठलं असेल. सगळं देऊन टाकली. दादा एवढं वाक्य माझ्या पांडुरंगाने ऐकलं आणि साड्यांचं गाठोडं घेऊन देव तुकोबारायांच्या दारात आला आणि आवाज दिला, आई साहेब दार उघडा, महाराजांनी साड्या पाठवल्यात. नसे भक्ताच्या घरी कामे न सांगता करी, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत.
विश्वास होता तुकोबारायांचा भगवंतावरती. माझ्या बायकोची बेइज्जती माझा भगवंत कधी होऊ देणार नाही, म्हणून साड्यांचं गाठोडं घेऊन तुकोबारायांच्या दारात यावं लागलं. अरे इतका विश्वास जर भगवंतावरती आम्ही ठेवला तर का नाही भगवंत आमच्यावरती कृपा करायचा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.